नातवायच्या नातवायकाच्या घरी होतो आमच्या नातवाईकाच्या घरी असताना या रोजी सोमनाथ सुरव्याच महित झालं एक दोन चार दिवसातून नातवाईकाच्या घरी असताना दोन चार दिवसापूर्ण सोमनाथाची महित झाल्या दोन चार दिवसातून या रोजी रात्री अडीच वाजता सुरेश धस आले नातवायकाच्या घरी मला भेटायला अडीच वाजता आले ते बोलले काय झालत नेमकं कसं झालं त्यांना सर्व माहिती होतं सोमनाथला पोलीस स्टेशन मध्ये मारलं मर्डर केलं पोलिसाच्या हातानं मारून त्यांचं खून करण्यात आलं हि माहित असताना ते बोलले आणि मुख्यमंत्री साहेबांनी असं कसं बोलले चुकीचं बोलले फार चुकीचं बोलले सोमनाथाला श्वासनाचा आजार हाय हृदयाचा आजार हाय असं कसं बोलले हे मुख्यमंत्री साहेब असं म्हणून मला म्हणले सुरेशदास साहेबांनी आणि परत दोन महिने झाले म्हणलं असं कसं सुचलं सोमनाथाला मारेकरांना पोलीस ते गुन्हेगारी असणाऱ्याला त्यांनी म्हणतात की मोठ्या मनानं माफ करा मोठ्या मनानं आमचं मन छोट आहे आम्ही गरीब आहेत आम्ही दगड फोडून कष्ट करून खाणारे माणसं आहोत आम्ही आणि ह्या गरिबीतून माझ्या लेकराला मी शिक्षण उंच शिक्षण मध्ये माझ्या लेकराला मी शिकविले होते माझा लेकरू वकील झाला होता सतरा तारखेला माझ्या लेकराचा पेपर होत मग ह्या लोकांनी मला छोट मोठ मन करा आणि माफ करा म्हणतात आमचं मन बारीक आहे आम्ही काय कुणाला माफ करत नाही गुन्हेगाराला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजे आणि साहेबांनी काय करा तुम्ही तुमचं तुमचं मन मोठं हाय परिवार तुमचं कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि एक दोन दिवस चार दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाड मोडूजी पर्यंत एक दोन मर्डर होऊ द्या त्याच्यामध्ये मग तुम्ही माफ करा आमच्यानं माफ करणं होत नाही माझ्या पोटात हेडगा पडलाय माझा पोटचा गोळा गेलाय मला रात तीळ मला चैन पडणं मला लय फार ही चुकीचं बोलला हे चुकीचं बोलणं मी सण करणार नाही आणि मला सण होत नाही आणि जरी सुरेश धस साहेबांनी जर ह्यांना माफ करायचं असलं तर माझ पोरग माझ लेकरू मला परत द्या परत द्या आणि हे करा तुम्ही बोलणं हे चालू करा नंतर हे पोलीस लोकांना मोकळं सोडा आणि सोडून द्या हे असं म्हणून तुम्ही सोडा तुमच्या घरच्या कुटुंबाला मारल्यावर पण मी आता सोडणार नाही कुण्या पोलिसाला आणि कोणता गुन्हेगारी असणाऱ्याला त्याला सजा व्हायलाच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही मला स्वतःला तोपर्यंत मी गप बसणार नाही आणि हे तुमचे हे बोलणं आपल्याला सण होणार नाही तुम्ही सरकारचे माणसं आहोत तुम्ही सरकारचे माणसं आहोत तुम्ही न्याय चांगलं द्या आणि चांगल्या मार्गाने चला असं एखाद्याचा जीव घेऊन एखाद्याचा मर्डर तुम्ही करायला लावलाय सरकारचा हात ह्याच्यामध्ये निश्चित असल असं मला वाटतय माहिती झाली दोन चार दिवसा कोण आलती ती सगळे ती मंत्री हे खासदार आमदार तेव्हा येऊन गेल्यावर रात्री अडीच वाजता सुरेश धस मला सांगायला भेटायला असं कुठं दगड फोडणाऱ्याला कुठं आजार असतय का दगड फोडण्याला कधी हार्ट अटॅक येत आहे का असं कधी होत नाही हे मुख्यमंत्री साहेब खोट बोललेत हे सभेमध्ये हे कसं काय खोटे बोलल्यात असं म्हणून बोल सुरेश साहेबांनी हे दस साहेबांनी मला म्हणल्यात आणि आता एक दोन महिन्यातूनच कसं बदल झालं हे कुण्या कारणानं म्हणतात हे पोलिसाला सोडा त्यांना माफ करा कारण काय ह्याच्यात मग ह्याने काय तर खाल्ले असतील हि मध्ये काय तर सरकाराकून म्हणून हे असं बोलणं येते त्यांना एखाद्याचा जीव घेणं सोपं नाही माझ्या लेकराला मारणं सोपं नाही याद राखा तुम्ही कोण कोण हे चोंबडे बोलायला लागल्यात ना याद राखा तुम्ही माझा आज लेकरू गेल्या माझ्या पोटात थेंडगा पडले कालपासून मला झोप येत नाही कालपासून मला चेन पडत नाही लाँग मार्च करत आलाय लॉंग मार्च असं वाटतंय का मला हे काही माहित नाही ती का झालंय तिथं त्यांनाच माहित आहे ते लॉंग मार्च मध्ये गेल त्यांना माहित आहे त्याच्यातलं मला काहीच माहित नाही आता असं मध्ये चमच्या का कसं न्याय मिळेल हा मला चमचे असं बोलतात ना मध्ये माफ करा पोलीस लोकांना सोडून द्या पाठीशी घालतात मग यांच्या स्वतःचे पण मारू दे ना एक दोन पोलीस स्टेशन मध्ये त्यांना करू द्या मग पोलीस लोकांना ते मोठ्या मनाचे आहेत तर आम्ही छोट्या मनाचे हा माझं लेपूर मला पाहिजे वापस जे जे बोलायला लागल्यात ना मध्ये पुढे होऊन या सगळ्याच्या जर हिंमत असलं तर माझं लेपूर मला परत पाहिजे माझं तरना ताट पस्तीस वर्षाचा माझा मुलगा आज वकील होऊन माझ्या पुढे बसला असता मला जन्मापर्यंत मला असं सुख दाखविला असता माझं सुख ह्या लोकांनी प्रशासनाने सगळं माझं सुख आज हिसकावून घेतल्यात मला दुःखाचे दिवस दिल्यात ते दिल्यात परत मला न्याय देत नाहीत ह्यांना काच नाही मला न्याय द्यायला माझ्याकडे सगळे सबूत आहेत माझ्याकडे सगळं प्रूफ आहे माझ्याकडे कागद आहेत माझ्याकडे सगळे हे बयान देणारे माणसं आहेत मग ह्याला काढच नाही मला हिंमत हे देत नाहीत न्याय देत नाहीत ह्यांना काही अडचण असल आमच्या पाहुण्याच्या घरी भेटले इथंच भेटले परभणीतच हो परभणीतच रात्री अडीच वाजता आले त्यांनी काय बोलले ईडिव करीत होते इडिव करू नका माझं फोटो काढू नका म्हणून असं दुसऱ्याला त्यांनी सांगितले सोबत असणाऱ्याला रात्री अडीच वाजता येऊन हे असं बोलून गेले आणि परत असं बोलतात असं बोलायला नकोय सत्याच्या मार्गाने सत्याने मिळवून द्या ते निलंबित आपल्याला ते मान्य नाही त्यांना कधी सजा भेटेल फाशीची कदा शिक्षा होईल ना त्यांना तेव्हा आपल्याला मान्य आहे तोपर्यंत मी मान्य हे नाही मला मान्य नाही त्यांच्यावरती मनस्वादाचा गुन्हा लावा त्याला फाशीची शिक्षा द्या आणि ज्या माणसाने संविधान तोडलंय त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि ह्याच्यामध्ये कोण कोण मुलं मारलेले आहेत ना सगळे फ्रॅक्चर झाल्यात हात मोडल्यात पाय मोडल्यात त्यांनी आज सध्या आता सध्या त्यांनी बसून आहेत त्यांना जेवता येत नाही बसता येत नाही त्या लोकरा ले लेकरावर सोमनाथाबरोबर असलेले लेकर ले त्याला मारलेले सोमनाथाला त्याच्या समोर मारल्यात आणि त्याच्या समोर सोमनाथाचा मर्डर केले त्यांनी या अकरावाचे पण हे सगळे सरकारने गुन्हे महाग घ्यायला सांगा आणि सुरेश दस साहेब हे जे बोलतायत हे ते पूर्णपणे चुकीच आहे आणि ते नेता जे आहे हे गरीबांचा नेता नाही हे तर हे गुन्हेगाराचा आहे आणि सरकार देखील गरीबाचं नाही न्याय कधी मिळवून देणार हे असं एकतर दोन महिने झालं आणि आणखी न्याय काहीच नाही कसल्याच प्रकारची चौकशी नाही पोलीस स्टेशन मध्ये कसल्याच प्रकारची माहिती दिली जात नाही असं का होतंय माझ्या भावाबरोबर आणि कित्येक मुलं आहेत त्यांचे हातपाय फ्रॅक्चर झालेले आहेत त्यांना मारून त्यांचे हातपाय तोडलेले आहेत त्यांच्या आईवडलांना ते मुलं कसं सांभाळतील हे पोलीस प्रशासना अति केलेलं आहे आणि जे आहे हे सरकार हे गुन्हेगाराचं सरकार आहे कारण आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो होतो आणि सुरेश धस जे आहेत हे म्हणतात ना इथं बीड आले होते फडणवीस साहेब तर माझ्या मागे फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे तुमच्या मागे फडणवीस साहेबांचा आशीर्वाद असेल तर माझ्यासोबत माझं संविधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद आहे आणि महात्मा गौतम बुद्ध आहेत म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो या शांततेचं परिवर्तन जर वादळात झालं तर हे सरकारला खूप महागात पडेल आणि हे वादळ रोखता येणार नाही कारण आम्ही सुशिक्षित आहोत म्हणून शांत आहोत म्हणून तुम्ही फायदा घेताय का आम्ही सुशिक्षित लोक आम्ही विद्यार्थी लोक जर हातामध्ये पेन वही न घेता हातामध्ये जर शस्त्र घेतलो तर सरकारला रोखणं खूप मोठं मुश्किल होईल आणि गुन्हेगारांची संख्या वाढवायची नसेल तर लवकरात लवकर न्याय द्या नाहीतर गुन्हेगाराची संख्या हे वाढणार आणि ज्या दिवशी गुन्हेगाराची संख्या वाढली त्या दिवशी तुमच्या अधिकाऱ्याच्या डेट बॉड्या जे आहेत ते खुले रस्त्यावरती दिसतील तेव्हा दे आपले सुरेश धस साहेब जे आहेत तेव्हा असंच माफ करतील का गुन्हेगाराला हे पण आम्हाला बघायचं आहे कारण जेव्हा डेट बॉड्या दिसतील ना तेव्हा कळेल की सरकार सरकारला की खरंच हे जे बोलले ते चुक माफ करा म्हणून धस साहेब हे पूर्णपणे चुकीचं आहे तेव्हा सरकारच्या लक्षात येईल म्हणून आम्हाला एकच, एकच मागणी आहे जोपर्यंत न्याय भेटत नाही आणि तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि आम्ही सध्या शांततेच्या मार्गाने चाललोय म्हणजे महात्मा गौतम बुद्धाच्या मार्गाने चाललोय हे सरकारनं लक्षात घ्यावं आणि शांतता खूप भयानक असतं ह्याचं जर वादळ जर परिवर्तन झालं तर ह्याला नक्कीच जबाबदार हे सरकारच राहणार एवढंच सांगतो कसल्याच प्रकारचं कागद नाही कसल्याच प्रकारची अधिकृत माहिती नाही आणि निलंबित ना काहीच होणार नाही आज निलंबित करतील चार दिवसांनी ड्युटीवरती घेतील जॉबवरती घेतील आणि हे गुन्हेगार जे आहेत मोकाट फिरतील आता बघा ते काय ते घोरबांड त्याला निलंबित केलं म्हणलं त्याच्या चेहऱ्यावरती थोडं तर गांभीर्य दिसतं का तो नांदेडला जातो निवांतपणे शिंदे साहेबांना भेटतो हसतो बोलतो हे काय थोडं गांभीर्य आहे का हे निलंबित करण्याना काहीच नाही त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे जे जे माझे कॉलेजमध्ये शिकणारे मुलं आहेत त्यांच्यावरती खोटे गुन्हा दाखल झालेत त्यांचे गुन्हे माकले मागे घेतले पाहिजेत आणि ते मानवते मावशी त्यांना तर किती क्रूर मारलेत पाच पाच पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांनी पुरुष माणसांनी त्यांच्या मांड्यावर उभारून त्यांना अतिशय अमानुषपणे मारहाण केले त्या मावशीने म्हणले साहेब मला लघवी आली मला बाथरूम ला आले मला जाऊ कसल्याच प्रकारचा संपर्क नाही कसल्याच प्रकारची माहिती नाही आम्हाला आता दिशा काय नाही जोपर्यंत न्याय भेटत नाही हे लढा चालूच राहिला आणि आमचे जीव गेले तर हरकत नाही माझ्या भावाने एवढे मोठे स्वप्न पाहिले होते गरिबा तो म्हणला की मी ज्या दिवशी वकील होईन त्या दिवशी मी कुणाचा एक रुपया नाही घेणार त्यांच्यासाठी मी लढेन बाबासाहेबांनी एवढे मोठे योगदान केलेत आपण त्यांच्यासारखं नाही छोटं काहीतरी एखादी तरी योगदान करून दाखव म्हणून माझ्या भावाचं स्वप्न होतं तो पुढे जाऊन पीएचडी ला नंबर लागला होता तो जेज होणार होता ह्या सरकारने स्वप्न त्याचे तोडून टाकलेत आणि एकच सांगतो गुन्हेगार गरीब असो या मंत्री असो किंवा कसलाही श्रीमंत असो शेवटी गुन्हेगार तो गुन्हेगार असतो आणि गुन्हेगाराला वाचवण्याचा प्रयत्न तुम्ही जे असतात म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांचे वरचे पदचे डी एस पी असो कोणी असो कमिशनर असो त्यांना तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करू नका कारण तुम्ही जर वाचवायचा प्रयत्न केलात तर दुसरे पोलीस लोक असंच त्यांचा आदर्श घेतील ते कितीही असो तीस असो चाळीस असो पोलीस लोक गुन्हेगार त्यांना लवकरात लवकर तुम्ही शिक्षा द्या तुम्ही मोठ्या पदावरती बसलेला आहात आणि तुम्हाला ते निर्णय घेता येते आणि तुम्ही जर असं जर त्यांना पाठीशी घालत असाल तर आम्ही हे खपवून घेणार नाही एवढं सांगायचं आम्हाला लढाचं स्वरूप आम्हाला न्याय देत नाही सरकार आता लढा संविधान मार्गाने लढणार आहोत संविधानाच्या मार्गाने लढणार आहोत लढा आता होता येईल आपलं कसं शांततेच्या मार्गाने जाणं आपलं संविधानाच्या मार्गाने जाणं योग्य ठरेल आणि शेवटी नाही जर सरकार जर ऐकत असलं तर शांततेचं परिवर्तन जर ते वादळ झालं तर ते सरकार बघून गेलं आणि जबाबदार सरकारच राहील नंतर हेच सांगायचंय आम्हाला आपण कुणालाच भेटलो नाही आणि आम्हाला अधिकृत कसल्याही प्रकारची माहिती आली नाही असं जर माझ्या भावाच जर म्हणजे न्याय जर नाही जर भेटला तर प्रत्येक मुलाचा जीव जाईल आणि प्रत्येक घरी सोमनाथासारखं त्यांना रडावं लागणार प्रत्येक घर दुःखाचा डोंगर हे कोण सगळ्याशिवाय राहणार नाही हे कुठेतरी जाऊन अन्याय थांबलं पाहिजे आणि हे अन्याय जर थांबलं तर पुढे गुन्हेगारीच प्रमाण वाढणार नाही आणि अन्याय जर नाही जर थांबलं तर शंभर टक्के दुसरे निर्दोष मुलं हे मारले जातील आणि शेवटपर्यंत मारले जाणारच आहेत आणि सरकार हे दाबलं जाणारच आहे आणि होता होईल तेवढे गरीब लोकांनीही म्हणजे जागे झाले पाहिजे आणि त्यांच्या विरोधात म्हणजे आवाज उचलला पाहिजे एवढेच आम्हाला सांगायचं सगळी आमच्याशी कोणता नेत्या चर्चा केलं नाही कोणी आले नाहीत आम्हाला कोणी विचारपूस केले नाहीत हो आम्हाला न विचारताच ते लॉंग मार्च थांबवला आम्हाला माहितीच नाही काय झालंय काय झाले कसं का झालंय ते त्यांनाच ते माहित आहे सोबत असणाऱ्याला आम्हाला काही माहिती नाही ह्या सरकारला सगळ्या समान लागतात लो माणसं हे मतदानच्या टायमाला येतात सगळ्यांचं पण मतदान घेतात निवडून येतात आणि असं नंतर गरीबाला धोका देत्यात एका गरीबाचा जीव घेत्या भेदभाव का करते हे सरकार ह्या सरकार नंतर सगळ्याला मायबाप असतात हे मायबाप नाहीत आता सध्या हे दुस्मान झाल्यात आम्हाला गरीबाला ज्या दिवशी माझ्या भावाची म्हणजे घटना झाली तेव्हा पर आम्ही परभणीत आलो तेव्हा पोलिसांनी आम्हाला आम्हीच दाखवलं बरोबर आता ते पोलिस जे आहेत गुन्हेगार आहेत त्यांची मालमत्ता जप्त झाली पाहिजे आणि ज्यांचे मुलांचे हातपाय तुटले त्यांना मदत करण्यात यावी कारण हे जे आहेत ना हे खुशाल फिरत आहेत गुन्हेगार लोक आजकाल आम्हाला रात्री नऊ दहा वाजता तिथं नेले आम्हाला पन्नास लाख रुपये देतो तुम्हाला दोन मुलाला नोकरी लावतो असं म्हणून ह्या घोरबांडाने सांगितलं आणि आम्हाला तिथून ह्याला गेलो औरंगाबादला गेलो तिथून आम्ही डेटबाडी घेऊन महागारी येत होतो चिरफाड झाल्यावर तिथं आम्हाला पाचोड्या आंबाड चौकात अडवले तिथं तीन चा, चार चाळीस पन्नास पोलीस आले आम्हाला इकडे येऊ देत नव्हते एवढा आमच्याशी एवढा कशासाठी वागतात ही लोक आम्ही काय केलंय त्यांचं आम्ही का चोरी केलाय आम्ही काय केलंय त्यांचं आम्हाला न्याय देत नाही आम्हाला न्याय पाहिजे आम्ही ह्या न्यायासाठी आमचा लढा थांबणारच नाही आमचा न्यायासाठी असाच लढा आमचा चालू राहील हा न्याय मार्च मध्ये सरकारमध्ये आम्हाला काय माहिती नाही आम्ही घरीच आहोत परभणीमध्येच आहोत आम्ही आम्ही लॉंग मार्च मध्ये फक्त पोरग इथून ते आजारी पडलं मी आजारी पडले आजारी पडले म्हणून महागारी आलं माझ्यासाठी माझं पोरग तिथून पुढे काय घडलंय की काय झालंय कि आम्हाला त्याच्यातलं काहीच माहिती नाही आणि एकच सांगायचंय आणि हे जोपर्यंत न्याय भेटत नाही आमचा जीव जरी गेला तरी काय हरकत नाही कारण हा न्याय जे आहे माझ्या एकट्यासाठी नसून सर्व जनतेसाठी न्याय आहे हे जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही आमचे जीव जाऊ दे पण तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आज हे गरिबा होत नाही वंचित ना बहुजन आघाडीचा राज्य कार्यकारिणी सदस्य आहे आज या पत्रकार परिषदेला आपल्या समोर वंचित बहुजन आघाडीची भूमिका मांडण्यासाठी उपस्थित आहे आपल्या सर्वांना माहीत असेल वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सरदेव श्री बाळासाहेब आंबेडकर हे जेव्हा हे सर्व परभणीचं सर्व या लाठीचार असेल कोंबिंग ऑपरेशन असेल किंवा ह्या सगळ्या घडामोडीमध्ये असतील स्वतः साहेब पूर्णपणे लक्ष देऊन होते आणि आपल्याला सर्वांना माहित आहे की पोलीस अगदी सोमनाथ सुरवंशी यांची डेडबॉडी सुद्धा परभणीमध्ये आणण्यासाठी बाहेरच्या बाहेर सगळं अंत्यविधी करण्याचा प्रकार हे सगळे करण्याच्या तयारीत होते सरदे बाळासाहेब आंबेडकर इथं स्वतः उपस्थित असल्यामुळे या सर्व गोष्टी पोलिसांच्या धुडकावून लावून आणि त्या दिवशी प्रशासनानं पूर्णपणे जे काही चार पाच लोकांना सस्पेंड करायची कारवाई झाली की त्या ठिकाणी त्याच्यामध्ये साहेबांचा सा खूप मोठा त्यामध्ये रोल आहे मी या ठिकाणी आज एवढ्यासाठी उपस्थित आहे कोणत्या पक्षाने कोण काय आंदोलन करावं हो, कोणी लाँग मार्च करावं हो, हा जास्तचा प्रत्येकाचा प्रश्न आहे सगळ्यांनी त्या पद्धतीनं आहे पण सुरेश दस नावाचे जे काही महाराष्ट्रातला एक जातीवादी आमदार आहे यांनी जे प्रकारे या आंदोलनाला आणि इथल्या सर्व आंदोलनकर्त्याला असेल सोमनाथच्या आई असतील त्या सगळ्यांना ज्या पद्धतीने पोलिसांना माफ करा म्हणून जे काही स्टेटमेंट काल केलेलं आहे त्याचा मी उत्तर देण्यासाठी मी आपल्या समोर उपस्थित आहे सुरेश ज्या ज्या पद्धतीने पद्धतीने प्रकरणावर धसाच लावून धरत आहेत कुठल्याही परिस्थितीत न्याय मिळायला पाहिजे म्हणून जसं त्या ठिकाणी देशमुखांच्या त्या परिवाराला न्याय मागत आहेत त्यांचं हे न्यायाचं माप सुरेश परिवारावरच्या बाबतीत काय कुठं झुकतमाप होतं किंवा दलितांच्या बाबतीत इथल्या लोकांवर झालेल्या अत्याचाराच्या बाबतीमध्ये त्यांचा दृष्टिकोन कसा काय बदलतो म्हणजे याचा अर्थ तुमचं ते लेकरू आणि आमचं ते कार्ट अशा पद्धतीची भूमिका सुरेश दस यांची आहे का म्हणजे तुम्ही एखाद्या अत्याचारावर झालेला त्याची जात बघणार आहात का ही सगळं प्रश्न मोठा प्रश्न निर्माण होतो तुम्ही स्वजातीच एखाद्या अत्याचाराला तुम्ही टोकाची भूमिका घेता आणि इथं दलित असतील ओबीसी असतील भटक्या विमुक्तावर झालेले जे काही अत्याचार आहेत याच्याबद्दल तुम्हाला काही भूमिका नाही का त्याची तडजोड करून घेताय का किंवा मग पोलीस अधिकारी तुमच्या जातीचे आहेत का मग हा सुद्धा प्रश्न माझ्यासारख्या ठिकाणी निर्माण केला जातो म्हणजे हे सर्व आंदोलन पुण्या पद्धतीने चाललंय म्हणजे आंदोलन मरणाऱ्याची जात पाहून तुम्ही लढत आहात का हा माझा त्या ठिकाणी त्यांना सवाल आहे वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे परभणीमधील सर्व या संविधानप्रेमी जनतेवर झालेला हल्ला इथल्या सर्व बहुजनांवर झालेल्या हल्ल्याच्या बाबतीत सक्षमपणे सोबत आहे सोमनाथ सुरवंशी यांच्या कुटुंबियासोबत खंबीरपणे वंचित बहुजन आघाडी आहे आम्ही सर्व घडामोडीवर लक्ष ठेवून आहोत आणि राज्य पातळीवर आमचं सगळीकडे ज्या ज्या पद्धतीने जशा जशा पद्धतीनं आमचा लढा पूर्णपणे चालू आहे आणि त्या सत्य घटना पुढे आले हे जर आंबेडकर साहेब आंबेडकर साहेब जर इथे नस, आलेले नसते तर हे सगळे दाबा दाबीचे काम चालू होते आणि ह्याच्यामध्ये किती लोकांचे हे सरकार लोकांनी जीव घेतले असते की त्याच्यासाठी हे साहेब पुढे होऊन जे केल्यात एक लय चांगला आम्हाला एक ताकद दिल्यात प्रकाश साहेब आंबेडकरांनी त्याच्या बाबतीत हे सगळे सरकारला जळायला लागल्यात पर कधी का होईना आंबेडकर साहेबच आम्हाला न्याय मिळवून देत्या